कॅनडा शिक्षणासाठी, नोकरीसाठी आणि सुरक्षित भविष्यासाठी ओळखला जाणारा देश. पण हाच कॅनडा देश सध्या एका गंभीर प्रश्नामुळे चर्चेत आला आहे, कारण अवघ्या दोन आठवड्याच्या कालावधीत टोरांटो शहरात दोन भारतीय नागरिकांची हत्या झाली आहे. विशेष म्हणजे यातील एक बळी वीस वर्षाचा भारतीय विद्यार्थी आहे. ही केवळ गुन्हेगारी घटना नाही, तर हजारो भारतीय विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांच्या मनात भीती निर्माण करणारी बाब आहे. कॅनडात भारतीयांचा जीव धोक्यात आहे का? नेमकं प्रकरण काय आहे, जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम पांडे, तुम्ही पाहताय maharashtra jagran. सर्वात आधी बोलूया ताज्या आणि सर्वात धक्कादायक घटनेबद्दल. Shivank अवस्थी, वय अवघं वीस वर्ष, तो भारतातून कॅनडाला उच्च शिक्षणासाठी गेला होता. शिवांक हा युनिव्हर्सिटी ऑफ टोरांटोमध्ये लाईफ सायन्स शाखेत तिसऱ्या वर्षात शिकत होता. तो अभ्यासात चांगला होता, तसंच कॉलेजच्या उपक्रमांमध्येही सक्रिय होता. तो यू टी एस सीच्या चेअर लिडिंग टीमचा सदस्य देखील होता. म्हणजेच एक आनंदी आणि उत्साही आणि मेहनती विद्यार्थी म्हणून शिवांकला ओळखलं जायचं. मात्र मंगळवारी म्हणजेच तेवीस डिसेंबर रोजी टोरांटोमधील हायलँड क्रीक ट्रेल परिसरात, जे कॅम्पसपासून अगदी जवळ आहे, त्याच्यावरती दिवसाढवळ्या गोळ्या झाडण्यात आल्या आणि या गोळीबारात शिवांकचा जागीच मृत्यू झाला. वीस वर्षीय विद्यार्थी Shivank अवस्थी याला टोरांटोमधील युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये गोळी झाडून मारून टाकण्यात आलं. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात अजूनपर्यंत कोणत्याही आरोपीला अटक झाली नाही. पोलिसांचा तपास अजून सुरू आहे, पण उत्तर अजूनही मिळालेलं नाही. गोष्ट एवढ्यावरच थांबलेली नाही, पण याआधी असे अनेक प्रकरण टोरांटो आणि कॅनडामध्ये घडले आहे. या आठवड्यात ही घटना एकमेव नाही, तर याआधी Himanshi खुराना वय वर्ष तीस या भारतीय तरुणीची ही टोरांटोमध्ये हत्या झाली होती. ही घटना वीस डिसेंबर रोजी सकाळी साडेसहा वाजता उघडकीस आली, जेव्हा पोलिसांना हिमांशीचा मृतदेह आढळला होता. या प्रकरणात अब्दुल गफूरी वय वर्ष बत्तीस या व्यक्तीला अटक देखील करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिमांशी आणि आरोपी एकमेकांना आधीपासून ओळखत होते, म्हणजेच हे प्रकरण वैयक्तिक वादातून घडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तरीही या घटनेने भारतीय समुदायाला हादरून टाकलं आहे. मात्र शिवांगच्या हत्येच्या प्रकरणात अजूनही तपास सुरू आहे. तर मंडळी, या दोन्ही हत्येनंतर कॅनडामधील भारतीय दूतावासाने तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. दूतावासाने स्पष्ट केलं आहे की ते दोन्ही पीडितांच्या कुटुंबाच्या संपर्कात आहे आणि कायदेशीर आणि इतर सर्व मदत त्यांना दिली जात आहे. दोन आठवड्यात दोन भारतीय नागरिकांच्या हत्येमुळे कॅनडामधील भारतीय दूतावासाने तीव्र दुःख व्यक्त केलं असून तपास सुरू असल्याचं आश्वासन दिलं आहे. तसंच दूतावासाने पीडित कुटुंबांना सर्वोत्तरी मदत करण्याचं आश्वासन देखील दिलं आहे. मित्रांनो, टोरांटो सारख्या मोठ्या आणि प्रगत शहरात जर भारतीय विद्यार्थी आणि नागरिक सुरक्षित नसतील तर हा प्रश्न केवळ कॅनडापुरता मर्यादित राहिलेला नाही. आज कॅनडामध्ये हजारो भारतीय विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या घटनेमुळे त्यांच्यात आणि तसंच भारतात असलेल्या त्यांच्या पालकांमध्ये भीतीचं आणि असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं आहे. भारतीय समुदायाकडून आता स्थानिक प्रशासनाने कठोर पावलं उचलावीत अशी मागणी केली जात आहे. कॅनडामध्ये विशेषतः टोरांटोमध्ये भारतीय विद्यार्थ्यांच्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. सलग दोन हत्यांमुळे भारतीय समुदायात भीतीचं आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे आणि प्रशासनाकडून कठोर कारवाई व्हावी अशी मागणी देखील केली जात आहे.
कॅनडा पोलिसांकडून दोन्ही प्रकरणाचा तपास सुरू असून लवकरात लवकर आरोपी पकडले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर मंडळी, परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांची सुरक्षा खरेच पुरेशी आहे का? तुमचं मत काय आहे? कॅनडामध्ये खरंच भारतीय विद्यार्थी किंवा नागरिक सुरक्षित आहे का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.